मंडळी नमस्कार, स्वागत आहे माणदेश प्राईमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, अ, सध्या आपण माण तालुक्यातील किरकसाल या गावामध्ये आहे, ज्या गावामध्ये वन्यजीव प्राण्यांचं अभ्यास केला जातो, संशोधन केलं जातं. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत चिन्मय सावंत, जे वन्यजीव संशोधक अभ्यासक आहेत. अ, सध्या आपल्या माण तालुक्यामध्ये तरस प्राणी असेल किंवा लांडगा असेल, या प्राण्यांचा वावर जास्त दिसतोय आणि अ, यांच्यामुळे मेंढ्यावर हल्ले होत आहेत, प्राण्यांवर हल्ले होत आहेत. तर यापासून अ, मेंढपाळांनी किंवा पशुपालकांनी काय करावं किंवा हे प्राणी त्यांचा स्वभाव काय असतो, त्यांचं खाद्य काय असतं, याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
अ, तुमचा परिचय आमच्या प्रेक्षकांना सर्वप्रथम करून द्या.
मी चिन्मय प्रकाश सावंत. मी भारतीय वन्यजीव संस्था देहरादून उत्तराखंड येथे वन्यजीव संवर्धन वन्यजीव शास्त्र या विषयामध्ये पदव्युत्तर पदवीचं शिक्षण घेत आहे. तर गेल्या दोन हजार पाच सहा वर्षापासून म्हणजे दोन हजार एकोणीस पासून आम्ही किरकसालो परिसरामध्ये पी बी आर जे आमचं पीपल्स बायोडायव्हर्सिटी रजिस्टर आपण जे म्हणतो त्याच्या संवर्धनाने आमचं सुरू झालं काम की गावची लोक जैविक विविधता नोंदवही असते की त्याच्यामध्ये गावातील प्रत्येक वन्य प्राण्यांची, फुलपाखरांची किंवा पक्ष्यांची सगळ्या नोंदी आम्ही करतो. मग त्याच्यामध्ये दोन हजार एकोणीस वीस पासून आमचं ते लॉकडाऊनमध्ये काम सुरू झालं आणि त्याच अनुषंगाने म्हटलं गावामध्ये आपल्या भागामध्ये कुठल्या कुठले वन्य प्राणी ते आपल्याला माहिती नाही. या भागामध्ये पूर्वीपासून दुष्काळ म्हणून आपला हा भाग बघितला जातो. मग वन्य प्राण्यांचं किंवा पक्ष्यांचं या भागाकडे भरपूर दुर्लक्ष झालेलं आहे. तर आम्ही शोधण्यात आम्हाला चांगलं यश आलं आणि आमची टीम एक तयार झाली. सरपंचांचा आमचा त्याच्यामध्ये पाठिंबा चांगला होता. तर दोनशे दोन प्रजातीच्या पक्ष्यांची आम्ही ते नोंद केली. वन्य प्राण्यांच्या चौदा प्रजाती आमच्याकडे आहेत. तर फक्त हे नोंदीच होत्या आतापर्यंत सगळ्या गोष्टी आमच्या. तर म्हटलं नोंदीनुसार ना आपल्याला एक डिटेल माहिती पाहिजे की या हा प्राणी प्रत्येक कुठल्या कुठल्या भागातले आपले प्राणी आहेत आणि त्यांचं वर्तन कसं आहे, त्यांची सवय कशी आहे आणि त्याचा शेतीला किंवा इथल्या लोकांना त्याचा कसा उपयोग होतो, त्या हिशोबाने आम्ही हे कार्य सुरू केलं. आणि दोन हजार तेवीस चोवीसमध्ये डब्ल्यू डब्ल्यू एफ म्हणून संस्था आहे, दिल्ली इथे बेस एन जी ओ आहे की वन्यजीव संवर्धनामध्ये काम करते. तर त्यांनी आम्हाला निधी उपलब्ध करून दिला आणि किरकसाल संवर्धन प्रकल्प हा प्रकल्प आम्ही एक वर्षभरापासून राबवतोय. तर त्याच्यामध्ये आमचे तीन महत्त्वाचे गोष्टी आहेत. म्हणजे पहिलं म्हणजे वाईल्ड लाईफ मॉनिटरिंग, जे आम्ही वन्य प्राण्यांची देखरेख किंवा नोंदी करतो. त्याच्यामध्ये दोन मेथड आम्ही वापरल्या, त्या म्हणजे लाईन ट्रान्झिट या सायन्स सर्वेच्या मेथड होत्या. सायन्स सर्वे आणि camera trapping survey. Science survey म्हणजे ज्या ठिकाणी आपण वन्य प्राण्यांच्या नोंदी म्हणजे पगमार्क असतील किंवा त्याच्या पाऊलखुणा असतील, त्याची विष्ठा असेल, तर त्या हिशोबाने आम्ही बघत होतो की कुठले कुठले प्राणी या भागामध्ये आहेत आणि काय काय त्यांची वर्तणूक आहे. आणि दुसरं कॅमेरा ट्रॅपिंग. कॅमेरा ट्रॅपिंगच्या माध्यमातून आपण तरसांची संख्या असेल, लांडग्यांची संख्या असेल, ते चेक करत होतो. कारण की आपण प्रत्येक ठिकाणी तर जाऊ शकत नाही. मग कॅमेरा ट्रॅप ही अशी मेथड आहे वन्यजीव संवर्धनासाठी किंवा वाईल्ड लाईफमध्ये की ज्या ठिकाणी पुढून कुठलाही प्राणी किंवा कुठलेही लोक जातील त्याचा फोटो आपोआप घेतात. मग त्यामुळे आपल्याला समजलं की या भागामध्ये काही निशाचर प्राणी पण आहेत की त्यांचा दिवसा दिसणं भरपूर मुश्किल होतं. मग तरस आहे, उदमांजर आहे, नंतर कलिंदर आपण ज्याला पाम सिवेट म्हणतो, असे भरपूर प्रजातीचे आम्हाला एक टोटल एक तेरा प्रजातीचे तरी प्राणी भेटले या भागात. आणि चारही श्वानकुळातले जे चार प्राणी आहेत, आपला भाग हा बऱ्यापैकी गवताळ प्रदेश आणि शुष्क काटेरी जंगलांचा प्रदेश आहे, तर त्याच्यामध्ये लांडगा, तरस, कोल्हा आणि खोकड हे चार प्रजातीचे आम्हाला या भागामध्ये चांगल्या प्रमाणात भेटले.
आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या भागामध्ये लांडग्यांमुळे जास्त हल्ले होतात अं, प्राण्यांवर, म्हणजे जे पाळीव प्राणी आहेत, तर ते अं, त्याचं कारण आणि त्याच्यापासून वाचण्यासाठी काय केलं पाहिजे लोकांनी?
हम्म. हम्म. आता मेन म्हणजे लांडग्यांचं जे प्रिडेशन होतंय की शेळ्या मेंढ्यांचं, की त्यांचं प्रमाण आता मला वाटतं पावसाळ्यामध्ये जास्त वाढेल.
पावसाळ्यात.
कारण की जी मेंढपाळ आहेत किंवा धनगर आहेत ती मायग्रेट होऊन आता जी कोकणात गेलेली आहेत किंवा दुसऱ्या भागात गेलेली आहेत, ते आता आपल्या भागामध्ये येत आहेत गवत वाढण्यासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
तर हा प्रिडेशनचा हा प्रॉब्लेम आहेच आहे सगळ्या ठिकाणी किंवा लांडगा त्याच्यावर त्याच्यावरती मेन हेच आहे की जे पण मेंढपाळाची जे वागर आपण म्हणतो ती प्रॉपर ती मेंढपाळांनी बघितली पाहिजे की व्यवस्थित बांधलेली आहे का नाही, व्यवस्थित बांधलेली आहे का नाही किंवा त्याच्यामध्ये कुठे फटी वगैरे राहिल्यात का नाही.
हम्म. हम्म.
ती जर व्यवस्थित बांधलेली असेल तर लांडगा हा आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करणार नाही.
हम्म.
कारण की लांडगा हा भरपूर हुशार प्राणी आहे.
हम्म. हम्म.
तो म्हणजे आता समजा त्याला काही खायला नसलं, कुठेही त्याला नाही खायला भेटलं तरी तो जिवंत राहू शकतो, एवढा तो ॲडॅप्टेबल आहे या प्राण्याच्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे असं आहे की भारतातले समजा किंवा कुठलेच प्राणी काही नष्ट व्हायच्या प्रमाणात आले असतील तरी पण भारतीय लांडगा हा नष्ट होणार नाही.
हम्म.
हा सगळ्यात जुना लिनिएज आहे, म्हणजे डायनोसॉरच्या आधीपासूनचाही लांडगा प्राणी आहे.
हम्म.
त्याच्यामुळे लांडगा हा भरपूर हुशार आहे, तर त्याला माहिती आहे की कुठल्या भागातनं कसं जायचं आणि आपल्याला कसं खाद्य मिळणार आहे.
हम्म.
आता ज्या ठिकाणी थोडी पण फट राहिली असेल वाघराला किंवा त्या भागाला, तो थोडीशी काढून तो ठिकाणी आतमध्ये जाऊ शकतो आणि तो प्रिडेट करू शकतो त्या सगळ्या ह्याच्यावर.
हम्म. हम्म.
त्यामुळे आपल्याला ते बघितलं पाहिजे की प्रॉपर मेंटेनन्स त्या वाघराचं झालं पाहिजे.
हम्म. त्याचा स्वभाव असा आहे की एकदा तो आत गेला मेंढराच्या वाघरात तर ते सगळेच मारतो ते मेंढर.
हम्म, हम्म, हम्म. हो, कारण की समूहाने आता समजा कधी लांडगा एक जातो किंवा दोन जातो तर त्याला त्याची जी टेक्निक आहे मारण्याची, तो ह्याच्यासारखा अँबुश प्रेडेटर नाही.
हम्म.
म्हणजे वाघाचा वाघ किंवा मांजरकुळातले जे प्राणी असतात ते अँबुश प्रेडेटर असतात. म्हणजे बसल्या जागी लगेच दाबा धरणार किंवा त्याची जी नखं असतात ती आतमध्ये बाहेरनं अशी बंद असतात वाघ कुळातली नखं.
हं. हं. हं.
पण श्वान कुळातली नखांची तुम्ही बघाल की ते बंधन नसतात, बाहेर अशी उघडे असतात. त्यामुळे ते तो प्राणी पूर्ण त्याला फाडून करूनच तो नळाला म्हणजे घेत राहतो, खात राहतो असं.
हं.
तसं श्वान कुळामध्ये असं आहे की तो प्राणी एक दोन खाल्ल्यानंतर लगेच दुसऱ्या प्राण्यावर करेल. पण तसं ह्याच्यात नाही, मांजर कुळात नाही.
हं.
मांजर कुळामध्ये एक प्राणी घेतला की तो पूर्ण नरडं आवळस्तवर तो हे करणार, म्हणजे त्याचा जीव घेतल्यानंतर तो खाणार.
हं, हं.
श्वान कुळात म्हणजे ते ॲडॅप्टेबल त्यांच्या नखांमध्ये किंवा त्यांच्या दातामध्ये ते आहे.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे तो बऱ्यापैकी दोन तीन शेळ्या मेंढ्यांना मारू शकतो.
आता भीतीचं वातावरण आहे लांडग्यापासून, काय केलं पाहिजे लोकांनी?
आता लोकांचं हेच आहे की व्यवस्थित त्यांनी त्यांचा जो वाघार आहे त्याला प्रॉपर मॅनेजमेंट केलं पाहिजे, की प्रॉपर त्याला कसं व्यवस्थित कुंपण आहे का नाही, किंवा रात्री अपरात्रीच्या वेळेस ज्या ठिकाणी आता वाटतंय की आता या दोन तीन ठिकाणी आता समजा एक वस्ती आहे, वस्तीवर आता दोन तीन ठिकाणी समजा प्रेडेशनच्या घटना घडल्या असतील किंवा पशुधनाच्या घटना घडल्या असतील, तर त्या दुसऱ्या मेंढपाळांनी थोडंसं सावध राहिलं पाहिजे की या भागामध्ये लांडग्यांचा वापर क्षेत्र आहे.
हं. हं, हं. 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 हं.
मग त्यांनी रात्रीच्या वेळीस किंवा काय कुत्री असतात किंवा आपली लाईट चालू ठेवून किंवा लक्ष वगैरे असून की बाबा आपली मेंढरं आहेत किंवा येत आहेत का नाही लांडगे वगैरे, कारण की लांडगा हा भरपूर हुशार आहे, त्याला थोडाही डिस्टर्बन्स झाला नाही तर तो तिकडे नेहमी जाणार त्या त्या ठिकाणी.
हं. तो किती एरियामध्ये फिरतो असं दिवसा?
हां, तर लांडग्याचं असं आहे की आपण एक प्रॉपर सांगू शकत नाही की लांडगा एक दहा किलोमीटर फिरेल किंवा वीस किलोमीटर फिरेल. तो दिवसाला ट्रॅव्हल करतो एक दहा ते बारा किलोमीटर.
हं, हं. हं.
पण त्याचा जो पूर्ण होम रेंज आहे की त्यांची राहायची जागा किंवा प्रजननाची जागा, खेळण्याची जागा, बागडण्याची जागा किंवा त्याची जी मुवमेंट आहे ती ओव्हरऑल दोनशे किलोमीटरच्या रेंजमध्ये, दोनशे स्क्वेअर किलोमीटरच्या रेंजमध्ये. म्हणजे एक लांडगा आरा सहज दोनशे दोनशे ते अडीचशे किलोमीटरपर्यंत जाऊ शकतो. कारण की रिसोर्सेस मेन म्हणजे कुठल्याही प्राण्याला आहे की पाणी, चांगलं जेवण आणि राहायची जागा.
हं.
मग त्या प्रा प्राण्याला खाद्यासाठी तो बऱ्यापैकी किलोमीटरपर्यंत जातो.
तर लांडगा शेळ्या मेंढ्या व्यतिरिक्त जसं की गाय, म्हैस, जर्सी याच्यावर हल्ला करू शकतो?
हम्म, हम्म. तसं तर असं मोठ्या प्राण्यांवर तो करण्यात तसा नाही करणार तो.
हं. हं.
त्याला जसं अवेलेबिलिटी खाद्याची जशी होईल तसं तो करेल.
हं, हं.
आता ज्या ठिकाणी पोल्ट्रींची संख्या चांगली आहे, आता समजा ज्या ठिकाणी लांडग्याची गुहा आहे किंवा ब्रीडिंग डेन साईट आहे, त्या ठिकाणी लगेच पोल्ट्री आहे, तर मोस्टली तो पोल्ट्रीवरती त्याचं गुजराण करेल.
हं, हं. हं.
आणि ज्या ठिकाणी आता त्याला माहिती आहे की या भागामध्ये चांगली मेंढ मेंढ्या आहेत, शेळ्या आहेत, मला चांगलं खाद्य उपलब्ध होणार आहे, त्यामुळे ते त्याचा त्याचा चांगल्या तीक्ष्ण बुद्धीचा विचार करून तो त्याच्यावर प्रेडिक्ट करत असतो.
हं. हं. हं.
मग शेत मेंढपाळांनी हीच काळजी घेतली पाहिजे की आपल्या मेंढ्यांच्या ह्याच्यामध्ये कळपामध्ये लांडग्यांचा वावर आहे का नाही किंवा जवळपास कुठल्या भागात लांडग्यांचा आहे का नाही.
हं.
तसं ॲग्रेसिव्हनी तसं ॲग्रेसिव्हनी ते हल्ला करत नाहीत कधी. ज्यावेळेस त्यांचं जे प्रजनन काळ असतो त्यावेळेस थोडेसे ॲग्रेसिव्ह होतात, पण आपण त्याला हाकलून लावून किंवा ते निघून जातात. आपण बऱ्यापैकी मेंढपाळ असतात ते समूहाने असतात थोडेफार, त्यामुळे ते निघून जातात.
हं.
आणि समजा नुकसान झालं असेल तर महत्त्वाचं म्हणजे ते कम्पन्सेशन की लवकरात लवकर मिळणं गरजेचं आहे.
हं. आता दुसरा एक प्राणी तरस.
हम्म.
तरसाचं म्हणजे अ, काही ठिकाणी दिसतोय आपल्याला, तर त्यापासून धोका आहे का माणसाला किंवा प्राण्यांना?
नाही, नाही. तरस तरसापासून तो धोका नाही. आता समजा दिवसा लांडगा असेल तर लांडगा आपल्याला दिवसाही दिसू शकतो बऱ्यापैकी माळरानावरती किंवा दुसऱ्या भागामध्ये. आणि जो तरस आहे तर तरस हा पूर्णतः निशाचर प्राणी आहे.
हं.
तर त्याची दिवस सुरू होतो त्याचा रात्री रात्री सात आठ नंतर तरस बाहेर पडतात आणि मेलेलं कुजलेलं जनावर आपल्या शेताच्या आजूबाजूला असेल किंवा आपल्या घराशेजारी कुठेही असेल ते मेलेलं कुजलेलं जनावर खातात.
हं. हं.
म्हणजे गिधाडं जी स्वच्छता दूत होती आपल्या भागात की मेलेलं कुजलेलं खायची, स्कॅव्हेंजर्स होते, तसंच तरस हा मेलेलं किंवा कुजलेलंच मांस खातात.
हं. हं. हं, हं.
ज्याला ऑपॉर्च्युनिस्ट हंटर आहे, म्हणजे त्याला लगेच काय असं समजा शेळी मेंढी किंवा लगेच त्याला भेटलंय पुढं, आता समजा तरस चाललाय आणि त्याला लगेच छोटी शेळी किंवा मेंढी भेटली तर त्याच्यावर तो हल्ला करेल आणि खाईल जिवंत.
जिवंत. हं.
नाहीतर तसा जिवंत प्राण्याला तसा तो हल्ला करत नाही, तो पूर्णही मेलेले कुजलेलंच मांस खाणार.
हं, हं. हं.
आता समजा लांडग्यांनी मारलेले जे शेळ्या मेंढ्या आहेत, तशाच काही काही ठिकाणी राहिलेल्या असतात किंवा कुठल्या ठिकाणी काही जनावरं रोगाने मरतात तर त्या ठिकाणी तरस येतातच नाही.
हं. मेले. हं, हं.
ज्या ठिकाणी कचरा किंवा पोल्ट्री वेस्ट वगैरे जास्त आहे तर मांस घेण्यासाठी हा तरस येतच असतो.
हं. हं.
तो हा निशाचर प्राणी आहे. किंवा तरस आणि हा जो लांडगा आहे यांच्या बिहेवियरमध्ये, सवयीमध्ये भरपूर फरक आहे.
हं, हं.
तर आता पावसाळा सुरू होतोय आणि बऱ्यापैकी साप वाढण्याचं पण प्रमाण वाढते किंवा सर्पदंशाचे प्रमाण पण वाढत चालले, वाढ वाढतील आता. तर ह्याचं मेन शेतकऱ्यांनी आणि मेंढपाळांनी हेच काळजी घ्यायची की आपल्या भागामध्ये जसं मी सांगितले की चारच प्रकारचे आपले साप हे विषारी आहेत आणि लोकांना माहीत नाही की कुठले विषारी आहेत किंवा कुठले बिनविषारी आहेत. तर लोकांनी हीच काळजी घेतली पाहिजे. समजा सापाचा दंश झाला तर त्यांनी लवकरात लवकर अँटीवेनम जे जवळपासचे मेडिकल आहे किंवा जवळपासचे जे हॉस्पिटल आहे तिकडे जाऊन त्या ठिकाणी गेलं पाहिजे. आणि त्याची काळजी म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आपण काय करतात, पूर्वी काय करत होते की साप चावला किंवा त्या ठिकाणी काय जखम वगैरे झाली तर ते पूर्ण ते एरिया बांधत होते. पण ते न करता त्याला एक प्रॉपर एक छोटीशी पट्टी लावून ज्या ठिकाणी साप चावलेला आहे त्या ठिकाणी थोडी एक अशी पट्टी लावून आणि नो नॉर्मल बांधून की म्हणजे ते पूर्ण भागात न पसरून त्याला लगेच जेवढ्यात लवकर होईल तेवढं दवाखान्यामध्ये नेणं गरजेचं आहे. आणि मग ते सिम्पटम्स सुरू होतातच की तो विषारी की बिनविषारी. समजा बिनविषारी चावला असेल तर ते फक्त थोडं रक्त येतं आणि त्या त्या व्यक्तीला काही त्रास होत नाही दुसरा. जर विषारी चावला असेल तर त्याला लगेच त्याचे हार्टबीट्स वाढतील किंवा त्याचं नॉशिया टाईप होईल, म्हणजे त्याला चक्करल्यासारखं होईल, डोळे लाल होतील, फेस येईल, अशा सगळ्या गोष्टीचं हे होईल. त्यामुळे तेच मी सांगितलं की काळजी घेणं भरपूर गरजेचं आहे. म्हणजे टॉर्चचा वापर करणे, बूट घालणे व्यवस्थित जर रात्रीचा तुम्ही शेतामध्ये जाताय तर, आणि स्वच्छता राखणे आपल्या घराभोवती किंवा पडकं वगैरे घर असेल किंवा जुनं घर असेल तर कचरा पालापाचोळा नसेल आजूबाजूला की त्या ठिकाणी पण ते साप येतात, किंवा व्यवस्थित कचरा असला, कचरा नसेल तर त्या ठिकाणी सापांचा वावर क्षेत्र कमी होतं.
अ, अजून काय माहिती हवी असेल तर सरांचा नंबर आपण अ, कमेंटमध्ये खाली लिहितोय, तर अ, सरांना अवश्य फोन करू शकता. अ, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.